बॅरिस्टर जी डी पाटील जिमखानाच्या वतीने आयोजित M S P D summer camp दोन हजार पंचवीसची तयारी जोरात सुरू असून अजूनही कॅम्पसाठी प्रवेश खुला असल्याचं कार्याध्यक्ष व संयोजक गौतम पाटील यांच्या वतीने सांगण्यात आलंय. चार दशकाहून अधिक काळाची क्रीडा क्षेत्राची परंपरा असलेला बॅरिस्टर जी डी पाटील जिमखाना हा लक्षणीय उपक्रम मानला गेला आहे. या अंतर्गत एकोणीसशे शहाण्णव सालापासून मिलिटरी स्किल्स या अंतर्गत एकोणीसशे शहाण्णव सालापासून military skills and personality development अर्थात M S P D summer कॅम्पची सुरुवात करण्यात आली आहे. भारतातील सर्वात मोठा मिलिटरी ट्रेनिंग कॅम्प म्हणून अल्पावधीतच या कॅम्पने आपली ओळख निर्माण केली. यामध्ये महाराष्ट्रासह गोवा, कर्नाटक, तेलंगणा, चेन्नई, मध्य प्रदेश, गुजरात इत्यादी प्रमुख राज्यांमधून शिबिरार्थी दाखल होतात. मागील काही वर्षापासून लंडन व जॉर्जिया असा प्र परदेशातूनही शिबिरार्थी या कॅम्पचा लाभ घेतात. यंदाही लंडनसह दुबई येथील शिबिरार्थींचा सहभाग नोंदवला गेला आहे. प्रत्येक वर्षी साधारणतः चारशे ते पाचशे शिबिरार्थींचा या कॅम्पमध्ये सहभाग असतो. क्रीडा प्रशिक्षणाकरता चाळीसपेक्षा जास्त राष्ट्रीय क्रीडा प्रशिक्षकांची नियुक्ती केली जाते. सुमारे पस्तीस एकराहून अधिक निसर्गसंपन्न असा शांतिनिकेतन परिसर या कॅम्पसाठी सज्ज केला. यंदाही दिनांक एक मे ते एकवीस मे दरम्यान हा कॅम्प होणार आहे. या एकवीस दिवसाच्या निवासी शिबिरासाठी प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्यांनी शांतिनिकेतन लोकविद्यापीठाशी त्वरित संपर्क साधावा, असं आवाहन कार्याध्यक्ष व संयोजक गौतम पाटील यांच्या वतीने करण्यात आलं आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
नमस्कार, माझं नाव साई कलाम कोरबू. शांतिनिकेतन लोकविद्यापीठ हे सांगलीतील चाळीस एकरचं खूप मोठं परिसर आहे. क्रीडा, संस्कृती आणि शैक्षणिक या सर्व घटकांबद्दल शांतिनिकेतनचं पूर्ण महाराष्ट्रभर नावलौकिक आहे. या संस्थेचे संस्थापक संचालक प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील साहेब यांचं ब्रीद होतं, एखाद्या विद्यार्थ्याचं मन, मनगट आणि मेंदू हे मजबूत पाहिजे, हे अतिशय सदृढ पाहिजे. या दृष्टिकोनातनं या संस्थेची स्थापना, रचना आणि शिक्षण पद्धती रचण्यात आली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली बॅरिस्टर जी डी पाटील जिमखाना या संस्थेची स्थापना प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील साहेबांनी केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून क्रीडा क्षेत्रातील विविध उपक्रम या परिसरात आणि सांगली जिल्ह्यातील व तसंच पंचक्रोशीत राबवण्यात आले. त्याच संस्थेचा एक मोठा उपक्रम म्हटला तर M S P D स summer camp, military skills and personality development हा उन्हाळी शिबिर जे आहे M S P D summer camp, त्याची स्थापना झाली आणि एकोणीसशे शहाण्णवला पहिला कॅम्प झाला.
सोळा विद्यार्थ्यांपासून सुरू झालेला हा उन्हाळी शिबिर किंवा हे जे कॅम्प आहे हे आता आपण पाचशे विद्यार्थ्यांपर्यंत जाऊन पोहोचलेलो आहोत. या कॅम्पसाठी महाराष्ट्राच नव्हे तर बाहेरच्या पा सात ते आठ राज्यातनं जवळजवळ एक पाचशे मुलं आणि मुली येतात. साठ टक्के मुलं आणि चाळीस टक्के मुली असा या कॅम्पचा रेशो असतो. तेलंगणा असेल, कर कर्नाटक असेल, गोवा असेल, गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, चेन्नई असेल, अशा विविध राज्यातनं मुलं मुली येतात. विशेष म्हणजे मागच्या पाच वर्षापासून भारताच्या बाहेरील काही विद्यार्थी या कॅम्पसाठी येत आहेत. दोन वर्षांमागे जॉर्जियातनं दोन मुलं होती, यावर्षी सौदी अरेबियातनं एक मुलगा आहे, लंडनहून दोन मुलं आहेत. तर या कॅम्पची लौकिकता अशी वाढत चाललेली आहे. या कॅम्पमध्ये सोळापेक्षा जास्त ॲक्टिव्हिटीज आहेत. याच चाळीस एकरच्या परिसरात सर्व मुलांना प्रशिक्षण दिलं जातं, त्याचं सर्टिफिकेट दिलं जातं. एकवीस दिवस आईवडिलांविना मुलं मुली इथं राहतात आणि हे सगळ्या ॲक्टिव्हिटी शिकतात. मुलांना स्वावलंबी बनवणं, मुलांना आत्मनिर्भर करण्यापेक्षा त्यांचं स्टेज डेअरिंग, स्पीच कमांड, स्वतःच्याच गोष्टी स्वतः करणं, ह्या सगळ्या गोष्टी करण्याचं काम हे एम एस पी डी मुलांना शिकवत असतं. आणि यासाठी जिम्नॅस्टिकचे नॅशनल कोच आणि कॅम्पचे ऑर्गनायझर श्री गौतम पाटील सर हे यांची ह्या कॅम्पची पूर्ण रचना ही त्यांनी केलेली आहे. आणि या कॅम्पमध्ये जी काय मुलं येतात त्यांना आपण राहण्यासाठी हॉस्टेल्स आहेत, मुलींचे मुलांचे स्वतंत्र हॉस्टेल्स आहेत. सकाळी सहाला त्यांचा दिनक्रम सुरू होतो, तो संध्याकाळी साडेआठला संपतो. आणि यामध्ये त्यांच्या पूर्ण उन्हाळ्याची तीव्रता बघता आहाराची आणि त्यांच्या विश्रांतीची सगळी काळजी आपण घेतलेली असते. चाळीसपेक्षा जास्त एन I S coach आहेत जे या पूर्ण कॅम्पला हँडल करतात, मुलांना प्रशिक्षण देतात. आणि हा कॅम्प प्रत्येक वर्षी मे महिन्यात एक तारीख ते एकवीस तारीख या कालावधीत होतो. दहा ते चोवीस वर्ष या कॅम्पसाठीचा वयोगट आहे. तर या कॅम्पचा फायदा जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी घ्यावा असं आवाहन कॅम्पचे ऑर्गनायझर श्री गौतम पाटील सर यांनी केलं आहे. धन्यवाद.